सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आज देखील आपण जिल्हा परिषदच्या शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्याबाबतचं एक महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तर नक्की या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांचं हे दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचं पत्र आहे आणि या पत्राचा विषय आहे जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचे वेळापत्रक. तर आता नक्की हे वेळापत्रक कशा प्रकारे आहे याबाबतची आपण सविस्तर माहिती पाहूया. पहा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीसाठीचे सुधारित धोरण दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार तसेच यापूर्वी शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरणानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबविण्यात येत आहे. आपल्याला माहित आहे, जिल्हा परिषदच्या शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे शासन निर्णय आपल्याला पारित झाल्याचं माहीत आहे. तर त्यानुसार यावर्षी देखील जिल्हांतर्गत बदल्या शिक्षकांच्या होणार आहेत आणि त्यासाठी ऑनलाईन पोर्टलचा वापर केला जाणार आहे. पुढे दोन आहे, माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल अवमान याचिका दोनशे सोळा दोन हजार चोवीस वरील दिनांक पंचवीस दहा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान माननीय उच्च न्यायालयाने बदल्यासाठीचे ऑनलाईन पोर्टल हे संपूर्ण बदली प्रक्रिया दरम्यान संपूर्ण राज्यासाठी विहित वेळापत्रकानुसार कार्यान्वित असावे असे निर्देश दिलेले आहेत. तर न्यायालयाने देखील शासनाला या ठिकाणी निर्देश दिलेला आहे की शिक्षकांच्या बदल्या ह्या ऑनलाईन आणि वेळापत्रकानुसार करावयाच्या आहेत. अनुषंगाने आपणास असे कळविण्यात येते की यापुढे दरवर्षी राबविण्यात येणाऱ्या जिल्ह्यांतर्गत बदली प्रक्रियेसाठी सर्वसाधारणपणे संच मान्यतेची प्रक्रिया पूर्ण होऊन शाळांमधील शिक्षकांची संख्या निश्चित झाल्यानंतर संबंधित जिल्हा परिषदेने ऑनलाईन बदली प्रक्रियेसाठी आवश्यक माहितीची पूर्वतयारी करण्याची प्रक्रिया सुरू करावी. तसेच जिल्हा परिषदेने अवघड क्षेत्र घोषित अथवा घोषित क्षेत्र प्रसिद्ध करण्याची कार्यवाही करावी. तर शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या करण्यापूर्वी जिल्हा परिषदेने शाळांमधील शिक्षकांची संख्या निश्चित करायची आहे, म्हणजे संच मान्यता पूर्ण करून घ्यायची आहे. तसेच जिल्हा परिषदेने ऑनलाईन बदली प्रक्रियेसाठी आवश्यक माहितीची देखील पूर्वतयारी करायची आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेने जिल्ह्यातील अवघड क्षेत्र शाळांची देखील यादी प्रसिद्ध करायची आहे. तर आता आपण प्रत्यक्ष जिल्हा परिषद शाळेतील जिल्हा अंतर्गत बदल्या नक्की कोणत्या कालावधीमध्ये होणार आहेत याबाबतचं संपूर्ण वेळापत्रक पाहूया. शासन निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे, बदलीपात्र शिक्षक, बदली अधिकारप्राप्त शिक्षक इत्यादी याद्या व त्या अनुषंगाने प्राप्त आक्षेप यावर निर्णय घेणे. तर त्यासाठीचा कालावधी असणार आहे एक जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंतचा. पुढे आहे, दोन, समानीकरणांतर्गत रिक्त पदे तसेच बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदे याबाबतची माहिती जिल्हा परिषदेने निश्चित करायची आहे. तर त्यासाठी कालावधी दिलेला आहे एक मार्च दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान. पुढे तीस तिसरी बाब आहे, बदलीसाठी आवश्यक सर्व डाटा जिल्हा परिषदेने तयार करून तो डाटा विन्सियस कंपनीस उपलब्ध करून देणे. तर त्यासाठीचा कालावधी असणार आहे एक एप्रिल ते वीस एप्रिल दरम्यान हा डाटा त्या विन्सियस कंपनीला शासनाने उपलब्ध करून द्यायचा आहे, म्हणजे जिल्हा परिषदेने उपलब्ध करून द्यायचा आहे. पुढे पहा, चौथी बाब आहे, टप्पा क्रमांक एक, शासन निर्णय दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस मधील अनुक्रमांक चार चार पॉईंट एक मध्ये नमूद केल्यानुसार समानीकरणाअंतर्गत रिक्त पदे निश्चित करण्याची जो कालावधी असणार आहे तो असणार आहे एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल दरम्यानचा. त्यानंतर पुढे टप्पा क्रमांक दोन असणार आहे, विशेष संवर्ग शिक्षक भाग एक, शिक्षकासाठी रिक्त जागा घोषित करणे आणि त्यांना पसंती क्रमांक भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे याचा ता कालावधी असणार आहे अठ्ठावीस एप्रिल ते तीन मेच्या दरम्यान. म्हणजेच विशेष संवर्ग जे शिक्षक भाग एक असणार आहे त्यांच्यासाठीचे बदलीचा कालावधी आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीन मे दोन हजार पंचवीस. त्यानंतर पुढे सहा पहा, टप्पा क्रमांक तीन, विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन, शिक्षकासाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंती क्रमांक भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे, त्यासाठीचा कालावधी असणार आहे चार मे ते नऊ मेच्या दरम्यान. पुढे टप्पा क्रमांक चार, बदली अधिकारप्राप्त शिक्षकासाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंती क्रमांक भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे यासाठीचा कालावधी असणार आहे दहा मे ते पंधरा मेच्या दरम्यान. पुढे टप्पा क्रमांक पाच आहे पहा, बदली पात्र शिक्षकाच्या बदलीसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंती क्रमांक भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे यासाठीचा कालावधी असणार आहे सोळा मे ते एकवीस मेच्या दरम्यान. पुढे नऊ, टप्पा क्रमांक सहा पहा, विस्थापित शिक्षकासाठी बदल्यासाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंती क्रमांक भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदली करणे त्यांच्या बदल्या करणे त्यासाठीचा कालावधी असणार आहे बावीस मे ते सत्तावीस मेच्या दरम्यान. म्हणजे संपूर्ण बदली प्रक्रिया झाल्यानंतर जे काही शिक्षक विस्थापित होतील त्यासाठी देखील या ठिकाणी वेळ दिल्याचं आपल्याला दिसतं. त्यानंतर पुढील टप्पा क्रमांक सात पहा, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा देखील भरायची आहेत आणि त्यासाठीचा कालावधी असणार आहे अठ्ठावीस मे ते एकतीस मे. तर अशा प्रकारे सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या होणार आहेत आणि त्याबाबतचे हे संपूर्ण वेळापत्रक आपण या ठिकाणी पाहत आहोत. पुढे काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत, त्या देखील आपण समजून घेऊया. बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, अद्ययावत करणे, पडताळणी करणे व त्यामध्ये दुरुस्ती करणे याबाबतची कारवाई आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अंतिम करायची आहे. तर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईल देखील आपल्याला तयार करून ते अद्ययावत देखील करायचे आहे, त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठीचा कालावधी दिलेला आहे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंतचा. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही हे देखील बाब आपण लक्षात घ्यायची आहे.
पुढे सहा, सदर वेळापत्रक सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणण्याची जबाबदारी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची राहील. उपरोक्त वेळापत्रकानुसार पोर्टल व्यवस्थितरित्या सुरू ठेवण्याबाबतची जबाबदारी ही जबाबदारी Vincius I T private limited Pune यांची देखील राहणार आहे. पुढे सात, तथापि एखाद्या वर्षी काही अपरिहार्य कारणास्तव बदली प्रक्रिया राबविणे शक्य नसल्यास व तसे शासनाने स्वतंत्रपणे कळविल्यास त्या विशिष्ट वर्षासाठी सदरचे वेळापत्रक लागू राहणार नाही. तसेच एखाद्या शिक्षकाने चुकीची माहिती भरून शासनाची दिशाभूल केल्यास निदर्शनास आल्यास त्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्यात यावी. तर आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, आपण जिल्हा अंतर्गत ज्या बदली प्रक्रियेला सामोरे जाणार आहात त्यामध्ये आपण कोणतीही चुकीची माहिती भरायची नाही. जर आपण तसं केलं तर आपल्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांचं संपूर्ण वेळापत्रक पाहिलं. आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन शासन निर्णयासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.